वणी येथील पैनगंगा, कोलगाव आणि मुंगोली खदानीतून दिवसाकाठी हजारो टनाच्या कोळशाची वाहतूक होत असते, परंतु सदर कोळसा वाहतूक नियमबाह्य होत आहे. त्यामुळे रस्त्याची दुर्दशा तसेच परिसरातील येनक, येनाडी, कोलगाव, साखरा, कुर्ली, शिवनी, शेवाळा या सात ते आठ गावातील शेतीपिकांचे अतोनात नुकसान झाले होते. तर या गावातून जाणारा रस्ता पूर्णतः उखडून गेला होता. या शेती पिकांचे झालेले नुकसान भरपाई मिळावी याकरिता मनसे तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहोकार यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांनी गेले काही दिवस वाहतूक बंद केली होती. याची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली मनसे पक्षनेते राजू उंबरकर यांच्यासह वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड, महसूल विभाग, कृषी अधिकारी आणि शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची बैठक आयोजित केली होती. या बैठकीदरम्यान वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडकडून घोषित केलेली भरपाई तात्काळ देण्यात यावी, तर यावर अधिक भरपाई वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड बोर्डाकडे पाठपुरावा करून ती मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करून ही मदत मिळवून द्यावी अशी मागणी राजू उंबरकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. मनसेच्या या आंदोलनाने वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड खडबडून जागं झालं असून या आंदोलनाला यश आले आहे. या रस्त्यासाठी बत्तीस कोटी रुपयांचा निधी बांधकाम विभागाकडे सुपूर्त करण्यात आला. तर शेती पिकांच्या नुकसानाचे पंचनामे करून त्यांना आज मुंगोली येथील विकोलीच्या कार्यालयात मनसे तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहोकार यांच्या उपस्थितीत शेतकरी बांधवांना प्राथमिक स्वरूपात चेक मिळाले आहेत आणि उर्वरित चेकचे वाटप सुरू करण्यात आले आहे.
जय महाराष्ट्र. मी फाल्गुन गोहोकार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना वणी तालुका अध्यक्ष. आम्ही गेल्या एक महिन्याआधी येनाडी फाट्यावर एक आंदोलन केलं होतं कास्तकारांसाठी. त्या कास्तकारांच्या सोबत उभं राहून आम्ही सहा दिवस डब्ल्यू सी एल विरोधात आंदोलन केलं. त्या आंदोलनाला आज यश आलेलं आहे. आज यश म्हणजे असं आहे की सर्वांना डब्ल्यू सी एलनी चेक वाटप सुरू केलेले आहे आणि त्यात आमची जी मागणी होती की वाढीव रक्कम, वाढीव रकमेसाठी सुद्धा आज त्यांच्याशी चर्चा झाली आणि वाढीव रक्कम येत्या काही दिवसातच त्यांनी बोलवलेलं आहे. त्यांच्याशी मीटिंग करून, त्यांच्याशी बैठक करून आम्ही सर्वत्र कास्तकार त्यांच्यासोबत जाऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आणि वाढीव रकमेसाठी सुद्धा, कास्तकारांच्या वाढीव रकमेसाठी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना खंबीर उभी राहील. आणि आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की येत्या काही दिवसातच डब्ल्यू सी एल कडून जे आपण पुन्हा एक मागणी केलेली होती रस्त्याची, त्या रस्त्यासाठी डब्ल्यू सी एलनी आपल्या आंदोलनामुळं, मनसेच्या दणक्यामुळं बत्तीस कोटी रुपये पी डब्ल्यू डीला ट्रान्सफर केलेले आहे आणि लवकरात लवकर हा रस्ताही सुरू होईल. आपणा सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना सदैव कास्तकारांसोबत आहे. सन्माननीय राजूभाऊ उंबरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये जे आम्ही आंदोलन केलं त्या आंदोलनाला आज खूप मोठं यश आलेलं आहे. तरी मी कास्तकारांचेही आभार मानेल की यांनी सतत सहा दिवस कोणतंही काम न करता आमच्या सोबत राहिले आणि असेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत सदैव सोबत राहाल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व कास्तकारांसाठी आणि नागरिकांसाठी सदैव तत्पर राहील आणि त्यांचे मार काम मार्गी लावून देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी धीरज पिदुरकर, सुभाष वासाडे, साई उगे, नरेंद्र गोखरे, विठ्ठल पानघाटे, दत्ता पंडिले, बंटू गोरे, शंकर हिरदवे, मंदा आवारी, सुभाष मिलगिले यांच्यासह सर्व शेतकरी व मनसे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अक्रम दिवान, यवतमाळ.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.